बातमी ते म्हणजे केंद्रीय राज्यमंत्री Muraleedhar Mohol यांच्या विरोधात आरोपांचं रान उठवणाऱ्या रवींद्र धंगेकरांनी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची पुण्यामध्ये भेट घेतली. हेलिपॅडवर शिंदेंचं आगमन झालं आणि लगेचच शिंदेंनी धंगेकरांना कारजवळ बोलावून चर्चा केली. धंगेकरांनी शिंदेंसोबत मोहोळ प्रकरणासंदर्भात चर्चा केल्याची माहिती आहे. यानंतर शिंदेंनी रवींद्र धंगेकरांचं कौतुक सुद्धा केलं. धंगेकर हा काम करणारा कार्यकर्ता आहे, मात्र Mahayuti मध्ये दंगा करायचा नाही असं धंगेकरांना सांगितल्याचं शिंदेंनी म्हटलंय. तर भाजपा विरोधात आपली भूमिका नाही असंही धंगेकरांनी स्पष्ट केलं, अशी माहिती शिंदेंनी दिली.
मी त्यांना सांगितलंय Mahayuti मध्ये आपल्याला दंगा करायचा नाही.
पण ते जे करतायत त्याला पाठिंबा आहे का?
नाही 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 अरे बाबा, आता तुम्ही सांगितलं ना मी त्यांना की आता तो विषय आता संपला आहे. आणि शेवटी बघा काय आहे, त्यांना ज्या काही गोष्टीची माहिती मिळाली त्याच्यावर ते बोललेत. आता त्यांना सांगितलेलं आहे मी, शेवटी Mahayuti आपली आहे, Mahayuti च्या माध्यमातून आपल्याला महा विरोधक जे आहेत विरोधकांच्या हातात कुठल्याही कोलीत द्यायचं नाही.
तर जैन बोर्डिंग हाऊस जमीन व्यवहारावरून आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच रवींद्र धंगेकरांनी आजही त्यांच्या आरोपांची मालिका सुरूच ठेवली आहे. धंगेकरांनी आज पुन्हा मोहोळांवर गैरव्यवहाराचे आरोप केलेत. केंद्रीय राज्यमंत्री Muraleedhar Mohol यांनी एका कंपनीला दोनशे कोटींचा कसा फायदा करून दिला हे धंगेकरांनी मांडलंय. या मोबदल्यामध्ये मोहोळ यांचे व्यावसायिक भागीदार अशी ओळख असलेल्या Vishal गोखलेंना प्रायव्हेट जेट उपलब्ध करून दिल्याचं धंगेकरांनी त्यांच्या एक्स पोस्टमध्ये म्हटलंय. संबंधित क्लबच्या प्रायव्हेट जेटनं Vishal Gokhale कुंभमेळ्याला गेले होते आणि याचा व्हिडिओ देखील धंगेकरांनी पोस्ट केलाय. तर नेमकं काय म्हटलंय धंगेकरांनी हा आरोप करताना बघूया. बॉम्बे फ्लाइंग क्लबकडून एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडियाला दोनशे कोटींची थकबाकीची वसुली करणं अपेक्षित होतं, परंतु केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभागामुळे या प्रकरणी केवळ दोन कोटी तीस लाखांमध्ये तडजोड झाली. मोहोळ यांनी पदाचा गैरवापर करत फ्लाइंग क्लबवर दाखवलेल्या मेहरबानीमुळे हवाई उड्डाण विभागाचं एकशे सत्त्याण्णव कोटींचं नुकसान झालं. याच मुंबई फ्लाइंग क्लबनं Vishal Gokhale यांच्यासाठी प्रायव्हेट जेट पाठवलं होतं. नेमकी कोणत्या प्रकारच्या कामाची दलाली विशाल गोखलेंमार्फत मोहोळ यांनी केली आहे हा तपासाचा विषय आहे. दरम्यान धंगेकर आणि मोहोळ वादावर मंत्री Uday Samant यांना प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांनी काय म्हटलं बघूया.
अण्णांचा कदाचित गैरसमज झाला असेल. मी दोन्ही पक्षाच्या बद्दल बोललो की Mahayuti मध्ये मिठाचा खडा पडेल असं कोणीच वागू नये, बोलू नये, ही माझी प्रामाणिकपणाची भूमिका आहे. आणि धंगेकरांबद्दल बोलत असताना मी म्हटलं की त्यांनी बोलणं उचित आहे असं मी कधीच बोललेलो नाही, कारण शेवटी आम्ही Mahayuti मध्ये काम करतो. पण तसंच जे नवी मुंबईमध्ये चालू आहे ते देखील थांबलं गेलं पाहिजे, हीच भूमिका आहे त्याच्याबद्दल.